Devshayani Ashadhi Ekadashi निमित्त श्री क्षेत्र शेगाव येथील श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे शनिवारी सोलापूर जिल्ह्यात दक्षिण तालुक्यातील उळे येथे आगमन झाले. यावेळी संत गजानन महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी व भाविकांना प्रशांत गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने 5000 केळी वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते शहाजी भाऊ पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तहसीलदार किरण जमदाडे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे मॅडम यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे सदस्य धनेश अचलारे, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळे गावाचे उपसरपंच नेताजी खंडागडे, सिद्धेश्वर हैले, बाळासाहेब क्षीरसागर, आबासाहेब भोसले, मोहम्मद पठाण, ज्ञानेश्वर डांगे, राहुल ढोकळे, इरफान शेख, विजय कळसे, ज्ञानेश्वर शिंदे, हनुमंत सोनटक्के, बिल्ला शिंदे, आयोजक प्रशांत गायकवाड आदीसह मित्र परिवार उपस्थित होते.